बाहेर आपण हमखास गेलो की मसाला चहा पितो. येवले किंवा अमृततुल्य असा मसाला चहा त्यांचा खरोखर मस्त असतो. एक कप छोटासा पिला तरी पण जिभेवर त्याची चव रेंगाळत राहते. असा हा मसाला चहाचा मसाला कशा पद्धतीने तयार केला जातो ते आज आपण बघणार आहोत आणि रोजच्या रोज आपण मसाला चहाचा आस्वाद घेणार आहोत. तर दिवसाची सुरुवातच मसाला चहाने झाली आणि त्याची चव दिवसभर रेंगाळत राहिली तर अजून काय पाहिजे. तर चला आपल्या किचनकडे पटकन जाऊया आणि मस्तपैकी चहाचा मसाला कशा पद्धतीने बनतो आणि चहा कसा बनवला जातो ते आपण बघूया. तर पटकन वेळ न दवडता आपण आपल्या किचनकडे जाऊया.
मसाला चहा बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत दोन चक्री फूल, दालचिनीच्या दोन मोठ्या काड्या, तसंच आपण इथे सहा मोठ्या वेलच्या घेतलेल्या आहेत, दोन जायफळ घेतलेले आहेत. बरोबर वीस ग्रामच्या आसपास मी वेलची, पंधरा मिरीचे दाणे, पाच लवंगा आणि आपण दोन चम्मच मोठे भरून बडीशोप घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये सुंठ वापरणार आहोत. जर तुमच्याकडे अख्खी सुंठ असेल तर ती वापरा, अन्यथा सुंठ पावडर वापरली तरी चालेल. असे हिचे तीन चम्मच भरून मी सुंठ पावडर वापरणार आहे. वेलचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता आपण जायफळचे तुकडे करून घेणार आहोत आणि जायफळ व्यवस्थित आहे की नाही ते सुद्धा चेक करा. कधी कधी जायफळ खराबही असतं. आता हा सगळा मसाला आपण गरम केलेल्या पॅनमध्ये टाकणार आहोत. गॅसची फ्लेम अतिशय मंद ठेवणार आहोत, कारण आपल्याला मसाले अजिबात करपू द्यायचे नाही आहेत. दोन मिनिटांनंतर आपण गॅसची फ्लेम बंद करून टाकणार आहोत आणि गरम गरम झालेल्या पॅनमध्येच हा मसाला शेकून घेणार आहोत. दालचिनीचेही तुकडे करून घेतलेत मी आणि व्यवस्थित असा मसाला रोस्ट करून घेतला आहे. आता ह्याच गरम गरम पॅनमध्ये आपण तीन चम्मच भरून मी सुंठ पावडर टाकलेली आहे. आता ही सुंठ पावडरसुद्धा आपण पॅनमध्ये टाकून मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. आता हा सर्व मसाला थंड झाला की मिक्सरमध्ये आपण त्याला व्यवस्थित असा वाटून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर सुवास येतोय आणि मस्त मसाला तयार झालेला आहे. हा मसाला कमीत कमी पंधरा दिवस तरी तुम्हाला आरामात पुरेल. जर तुम्हाला जास्तीचा तयार करायचा असेल तर तुम्ही जास्ती क्वांटिटीमध्ये घ्या आणि मसाला तयार करा. आता एका पॅनमध्ये मी दोन कप चहा करणार आहे, तर दोन कप मी दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमच भरून मी चहापत्तीचे टाकून घेणार आहे. चहापत्ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही घेऊ शकता. आता ह्यामध्ये दोन चम्मच भरून मी साखरचा वापर केलेला आहे. तुम्हाला गोड कमी हवं असेल तर तुम्ही कमी साखरेचा करू शकता, अन्यथा गुळाचा सुद्धा करू शकता. चहाला मस्त उकळी आलेली आहे आणि उकळल्यानंतरच आपल्याला चहाचा मसाला ह्यामध्ये टाकायचा आहे. मला थोडासा जास्त स्ट्रॉंग लागतो म्हणून मी एक चम्मच भरून चहाचा मसाला ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा चम्मचच्या आसपास चहाचा मसाला वापरू शकता.
चहाचा मसाला टाकल्यानंतरच चहाचा कलरही वेगळा होतो आणि तो घट्टसुद्धा होतो. बघू शकता तुम्ही किती टेम्पटिंग असा चहा तयार झालेला आहे. मस्तपैकी चहा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही चहाचा मसाला तुमच्या घरी बनवा आणि रोजच्या रोज गरमागरम मसाला चहाचा आस्वाद तुम्ही रोजच्या रोज घेऊ शकता. दिवसाची सुरुवातच प्रफुल्लित झाली ना, संपूर्ण दिवस मस्त जातो. आता मसाला चहा पिण्यासाठी आपल्याला बाहेर जायची गरज नाही. वाफाळता मस्तपैकी मसाला चहा तुम्ही तुमच्या घरी बनवा, खरोखर खूपच आवडेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा मसाला चहाचा नक्की बनवा आणि रोजच्या रोज मसाला चहाचा आनंद घ्या. खूपच मस्त आहे हा चहाचा मसाला. तुम्ही पाहिजे तर ह्याला स्टोअरसुद्धा करू शकता आणि मस्तपैकी एन्जॉय करा मसाला चहाचा. चला.